नमस्कार. गोपाळ जेव्हा व्यंकू महाराजांच्या जखमेवरती मलम लावत असतो तेव्हा मात्र त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तो स्वतःशीच म्हणत असतो, खरं तर या माणसाशी माझा काहीच संबंध नाही, या माणसाशी तर मी संबंध कधीच तोडलेत, पण तरी सुद्धा आज यांच्या पायाला लागलेली जखम माझ्या काळजाला अगदी धस्स का करतेय, मला अगदी खूपच वाईट वाटतंय का? त्यावेळेला मात्र गोपाळच्या डोळ्यातून पाणी खाली येत असतं. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे कशाला रडतोस तू, तू उगाचच रडतोयस गोपाळ, रडू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी कशाला स्वतःला त्रास करून घेऊ, मला काही गरज नाही स्वतःला त्रास करून घ्यायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, संबंध असे तोडता येत नाहीत गोपाळ, संबंध जर का असे तोडता आले असते तर तू तर आता माझ्या जखमेवरती मलम सुद्धा लावला नसतास. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ते माझं काम आहे म्हणून मी मलम लावतोय, बाकी काही नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग येतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, ठीक आहे. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, पण कशालाही कामं करायला पाहिजेत या वयात, मस्त राहायचं ना तुम्ही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, कसं राहू मस्त, माझा मुलगा तर माझ्यावरती चिडून गेलाय, त्याने तर माझ्याशी संबंधच तोडलेत, तो तर मला विचारत सुद्धा नाही, साधी बाबा हाक सुद्धा मारत नाही, माझे कान तर तरसलेत त्याच्या तोंडातून बाबा ही हाक ऐकण्यासाठी. तेव्हा लगेच गोपाळ व्यंकू महाराजांकडे बघत राहतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पप्या तिथेच उभा असतो आणि तो विठुरायाला सांगत असतो, विठुराया प्लीज आज तरी या बाप लेकाला एकत्र आण. तेवढ्यात मात्र गोपाळच्या डोळ्यातून येणारे अश्रू मात्र व्यंकू महाराज पुसत असतात. त्यावेळेला लगेच गोपाळ व्यंकू महाराजांना मिठी मारतो आणि मोठमोठ्याने रडायला लागतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे शांत हो, किती रडतोयस तू, अरे नको ना रडूस, कशाला एवढा त्रास करून घेतोयस. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांकडे बघतच बसतो. त्यावेळेला पप्या व्यंकू महाराजांना बोलतो, व्यंकू महाराज झालं ना, चला मी तुम्हाला सोडतो. तेव्हा गोपाळ बोलतो, नीट सोडशील की मी सोडू? तेव्हा लगेच पप्या बोलतो, चालेल ना, मला तसंही एक काम आहे, तूच सोड तुझ्या वडिलांना नेऊन. आणि पप्या लगेच तिथून निघून जातो. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांना पकडत पकडत बाईक जवळ आणतो आणि त्यांना म्हणतो, बाबा थांबा. पटकन गोपाळच्या तोंडातून बाबा शब्द निघालेला असतो.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश होतात. गोपाळ मात्र स्वतःशीच बोलतो, काय चाललंय माझं, आज माझी ही अवस्था का आहे? इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पप्या दिग्रजकरांच्या घरात आलेला असतो आणि तो शकुंतलाबाईंना म्हणत असतो, काकू मी खरंच सांगतोय, आता थोड्याच वेळात गोपाळ व्यंकू महाराजांना घेऊन येतोय की नाही बघा. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तसं जर का झालं ना पप्या तर मी तुला खूप लाडू देईन. तेव्हा लगेच पप्या बोलतो, मग तसंच होणार, तुम्ही फक्त लाडू तयार ठेवा. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाईंचं लक्ष दरवाजाकडे जातं. गोपाळ व्यंकू महाराजांना पकडत पकडत घेऊन येत असतो. ते बघून मात्र शकुंतलाबाईंना खूपच आनंद होतो आणि शकुंतलाबाई खूपच खुश होतात. त्या खूपच आनंदी असतात. त्या स्वतःशीच म्हणतात, बरं झालं आज सगळं काही पहिल्यासारखं होईल असं वाटतंय. आता तर कोणत्याच गोष्टीची मला काहीच गरज नाही. हीच गोष्ट मी विठुराया तुझ्याकडे मागत होते आणि ती सुद्धा आता मला मिळाली. आता खरं तर मी काहीच तुझ्याकडे मागणार नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, मावशी अगं बाहेर ये ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बाहेर येतात. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मावशी अगं बघ यांच्या पायाला किती लागलंय, मी मलमपट्टी तर केली आहे पण यांना आराम करायला पाहिजे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय ना गोपाळ ते ऐकतच नाही, त्यांनी ठरवलेलंच आहे स्वतःच तेच खरं करायचं. खरं सांगायचं तर त्यांनी ऐकायला तर पाहिजे ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, असं कसं ऐकत नाहीत, आता यापुढे ते ऐकणार, तुझाच ऐकणार, तू सांगशील ते ऐकणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, हो हो मी तुझं सर्व काही ऐकेन, तू सांगशील ते ऐकेन. हे ऐकून मात्र शकुंतलाबाई म्हणतात, हो का, तुम्ही माझं ऐकणार का, बरं आहे, तुम्ही माझं ऐकाल तेवढंच चांगलं आहे. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात आणि मोठ्या बाई बाप लेकाचं प्रेम बघून मात्र खूपच दुःखी होतात. त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि त्याच्यात तेल ओतण्याची कामं मात्र बिंजे सरकार करत असतात. बिंजे सरकार मोठ्याने बोलतात, बघितलं का सासूबाई इकडे काय चाललंय? अहो हा गोपाळ भलेही सांगत होता, मोठमोठ्याने ओरडत होता की माझ्या काकाचा जीव घेतला या माणसाने. अहो आपल्या सासरेबुवांच्या मरणाला तर याने व्यंकू महाराजांनाच जबाबदार ठरवलेलं, पण शेवटी म्हणतात ना तेच झालं. अहो ओढ आहे हो, शेवटी रक्त हे रक्ताकडेच येणार आणि शेवटी तसंच झालं, बघितलं ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्पा बसा हो, तुम्हाला कोण मधी मधी बोलायला सांगताय, शांत राहा तुम्ही, तुम्ही काहीही बोलू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचं लक्ष मोठ्या बाईंकडे जातं. त्यावेळेला मोठ्या बाईंना बघून व्यंकू महाराज बोलतात, अहो वहिनी बरं झालं तुम्ही आलात ते.
वहिनी अहो मी तुमचीच वाट बघत होतो. खरं तर बघा ना गोपाळ किती खुश आहे ते. अहो आज गोपाळ आपल्या घरी आलाय. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला ते दिसतंय, पण हा इथे कशाला आलाय? अहो याला समजत नाही का? याने तर शपथ घेतली होती ना की हा घरात पाऊल ठेवणार नाही म्हणून, तरी सुद्धा हा इथे का आला? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणते, का वहिनी तुम्हाला आवडलं नाही का गोपाळ इथे आला तो? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तसं नाही ग शकुंतले, पण शेवटी दिलेला शब्द हा जपायचा असतो. पण गोपाला मात्र तो शब्द जपता आला नाही. जाऊ देत ना, कशाला उगाच नको त्या गोष्टींचा विचार करायचा, जे आहे ते आहे, सोडून दे विषय. आता तर मला असं वाटतंय की नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा जे आहे त्या गोष्टीचा विचार करूया. तेव्हा मात्र गोपाळ खूपच नाराज होतो आणि मोठ्याने बोलतो, काय आहे ना मोठ्या बाई, तुम्ही जसं म्हणताय तसं काही नाही, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. खरं सांगू का, तुम्ही माझ्या मनाचा विचार करा. मी इथे आलो कारण फक्त आणि फक्त त्यांना सोडायला, मी काही कायमचा इथे आलेला नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, झालं समाधान मोठ्या बाई, झालंच असेल ना तुमचं समाधान, कारण तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना. मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झाला बस झालं, तुला माझी चूक का दिसतीये? अगं जरा तरी विचार कर माझ्या मनाचा. अगं एकटा गोपाळ होता जो व्यंकू महाराजांना म्हणजे व्यंकट भाऊजींना स्वतःच्या चुकीची जाणीव करून देत होता. पण आता जर का गोपाळच असा वागायला लागला तर मी कोणाकडे बघायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, बस करा मोठ्या बाई, मला सगळंच कळतं, मला काही समजत नाही याच्यातला भाग नाही. मोठ्या बाई तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जे म्हणाल त्याच्यावरती मी विश्वास ठेवेल? मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवायची, मान्य आहे मी यांच्यावरती चिडलोय, पण जरी मी चिडलो असलो ना तरी सुद्धा मी त्यांचाच मुलगा आहे, तुम्ही विसरू नका. हे जर का तुम्ही विसरत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. प्लीज तुम्ही स्वतःला सावरा मोठ्या बाई, नाहीतर एक दिवस खरोखर तोंड घशी आपटाल. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, गोपाळ अरे बस, अजून किती आणि काय काय बोलणार आहेस मला? मला सगळं समजतंय गोपाळ. अरे खोटारडा निघालास तू, खोटारडा. तेव्हा गोपाळ बोलतो, अजिबात नाही, मी जर का खोटारडा असतो तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. मला त्यांच्या डोळ्यात जे काही दिसलं ते माझ्या मनाला अगदी लागून गेलं.